नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमचं सर्वांचं आवडतं युट्यूब चॅनल महाराष्ट्राची परंपरा आणि संस्कृती. मी आज आलोय मौजे चोराडे, तालुका खटाव, जिल्हा सातारा. दिनांक 8 जून 2025 रोजी भव्य दिव्य एक आदत एक बैल मैदान आहे. त्या मैदानाचा आढावा घेण्यासाठी आलोय. आपल्यासोबत या ठिकाणी ग्रामस्थ मंडळ, आयोजक कमिटी, चोराडे ग्रामस्थ उपस्थित आहेत. एकंदरीत जाणून घेऊ 8 जूनचा आदत बैल मैदान नियोजन कसं आहे. या मित्रांनो, जसं तुम्हाला बोललो, या ठिकाणी आयोजक कमिटी, ग्रामस्थ मंडळ, चोराडे ग्रामस्थ उपस्थित आहेत. एकंदरीत जाणून घेऊ कसं नियोजन आहे. आता व्हिडिओतनच कळलं असेल तुम्हाला, जवळ 50, 40-50 जण मुलाखतीला आहेत. म्हणजे नाद बघा किती आहे महत्वाचा नाद, म्हणजे अख्ख्या गावाला नाद आहे.
गावाची नाव सांगा भागत नाही.
आणि बसत नाही ते व्हिडिओ आपल्या कॅमेऱ्यात. अजून इकडे या साईडला फेर वगैरे काढायला लागले बरेच जण आहेत. एकंदरीत जाणून घेऊ कसं नियोजन आहे 8 जूनचं. फौजी आहेत आपल्यासोबत, फौजींच्याकडून जाणून घेऊ. फौजी नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, 8 जूनला आदत बैल मैदान आहे, कसं नियोजन आहे?
8 जूनला आदत बैल प्रांशुल बाळाच्या वाढदिवसानिमित्त एक आदत एक बैल मैदान या ठिकाणी होणार आहे. पावसाचं काही अडचण नाही. काल दिवसभर पाऊस चालू होता. आज बऱ्यापैकी गाड्या 10-15 गाड्या फेऱ्या काढते ते.
फेर काढायला.
त्यामुळे पावसाचा काही विषय नाही आणि मैदानी रितसर आणि रास्तच होणार, त्यात काही होणार नाही. ज्याला रितसर रास्त नाही खेळायचं नाही आला तरी काय अडचण नाही एका दोन गाड्यांना.
नक्कीच.
पण आपण इमानदारीनं मैदान होईल आणि मैदान किती पाऊस आला तरी मैदानी होणार आहे. मैदान कसल्याही परिस्थितीत कॅन्सल होणार नाही. मैदान फिक्स आहे, अफवावर बळी पडू नका.
नक्कीच. फौजी, मैदान आता संघटनेच्या नियमानुसार
बिलकुल वरच टाकले हेडिंग आम्ही, मैदान हे संघटनेच्या नियमानुसारच होणार, त्यात काही बदल नाही.
बाकी तर आता ओळख वशीला काय पाहुणा रावळा?
ओळख वशीला तिने याच नाही, पहिलंच सांगितले ओळख वशीला फिरकायच नाही इकडे कुठं. परवा दिवशी बघितलं जेवण बी नाही भेटत ओळख
संध्याकाळी जेवायला.
नाही.
वशीला. परवा दिवशी तुम्ही बघितलं असेल, आमच्या गावातल्या गाड्या स्वतः युवराज पैलवानची गाडी होती आणि त्यांच्याच पुतण्यानं चिठ्ठी उचलली.
हो. हो.
एक आली 1 नंबर फाटीला सीमित गाडी आणि एक आली 9 नंबर फाटीला, दोन्ही बी गाड्यांना मार्क आला.
9 नंबरला.
तीच जर गाडी 1 नंबर फाटीची मध्ये येते तर गाडी फायनलला राहते.
बरोबर.
पण आम्ही केलं का?
नाही.
दोन्हीच्या दोन्ही आमच्या गावच्या गाड्या सीमेला बाहेर न पळायला. त्यामुळे बाहेरच्या माणसाचा विषय नाही, गावातल्याला कोणी करत नाही, बाहेरच्याचा विषयच नाही आपण.
नक्की नक्कीच. म्हणजे ओळख वशीला विषयच नाही.
काय विषय नाही तसलं काय.
मित्रांनो, परवा दिवशी आता बघितलं पण 1 तारखेला 29ला ओपन झालं, परत 1 तारखेला आदत बैल झालं, आता 8 तारखेला आदत बैल आहे. नियोजन इथलं आता तुम्हाला काय सांगायची गरज नाही, सगळे महाराष्ट्रातले बैलगाडी मालक या ठिकाणी पळा येतात. इथलं फक्त ओळख वशिला पाहुणा रावळा गावची गाडी तसलं काय चालत नाही. जे नियमानं रितसर आहे तेच इथं असतं. फौजी गाडी कमी जास्त आली रितसर बक्षीस दिली जाणार का?
किती बी गाड्या येऊन द्या, रितसर जेवढं बक्षीस हँडवला तेवढं सगळं बक्षीस दिलं जाईल, 1 रुपया कमी दिला जाणार नाही त्यात.
बरं, ऑनलाईन नाव नोंदणी संदर्भात काय सांगाल?
ऑनलाईन नाव नोंदणी आपली चालू झालेल्या बऱ्यापैकी एक 40 गाडी नोंद झाली आहे.
आणि आता बाकीच्या गाड्यांनी लवकरात लवकर नोंद करून सहकार्य करा. त्या दिवशी मागच्या मैदानात बी आम्ही तुम्ही होताच, 50 गाड्या आम्ही नोंद घेतलीच नाही.
हो.
आणि ह्या बी टायमाला जर आम्हाला कोणी जर लास्ट टायमाला जर कोणी दमवायचा प्रयत्न केला तर आम्ही आपला मोबाईल स्विच ऑफ करून गट पाडायला चालू करणार.
बरोबर.
त्यामुळे 5-5:30 वाजेपर्यंत आम्ही नोंद घेणार, तिथनं पुढे पावसापारी नोंद आम्ही बंद करून टाकणार. काय असेल ते 5:30 वाजेपर्यंत नोंद चालू राहील.
बरं. नक्कीच.
आणि या मैदानावर उद्याचा असो कुठलाही असो गट ही आदल्या दिवशीच पडणार. कितीही गाडी नोंद असो मैदाना दिवशी एकही नोंद घेतली जाणार नाही. काय असेल ते आदल्या दिवशी.
नक्कीच. नक्कीच. मित्रांनो, ऑनलाईन नोंदणी सुरू झाली आहे. आज तारीख आहे 5 जून, 6, 7 आपल्याकडे 2 दिवस आहेत.
परवाच गट पडणार.
आजचा तिसरा दिवस. 3 दिवसात ऑनलाईन नोंदणी करून सहकार्य करा. म्हणजे 7 तारखेला संध्याकाळी या ठिकाणी लॉट पडणार आहेत. त्यामुळे कोणी असं ग्रह धरू नका की बाबा मैदानामध्ये नोंद होईल किंवा मैदानामध्ये नोंद घेतली जाईल, असं काही नाही. जेवढी पण गाडी होणार आदल्या दिवशी या ठिकाणी लॉट काढले जातील. तरी माझे बैलगाडी मालकांना विनंती आहे, आपण लवकरात लवकर ऑनलाईन नोंद करून आयोजक कमिटी, ग्रामस्थ मंडळ चोराडेकरांना सहकार्य करायचे. भाऊजी, आता पावसाबद्दल अपडेट काय असेल? कारण आता चालूला थोडा पाऊस आहे, काल बराच पाऊस झाला, आज आपण फाटीवरती आहे, इथं काय अडचण नाही.
पावसा
परंतु मैदानाच्या आदल्या दिवशी अपडेट जशी दिली जाईल का?
मैदानाच्या आदल्या दिवशी रातच्या 12ला फौजी माणूस आहे उठून अपडेट देईल, 4ला बी अपडेट देईल, संध्याकाळी 7ला बी अपडेट देईल.
नक्कीच.
अजून यापेक्षा जास्त काय सांगू
मित्रांनो, आणि समोरच आपलं शेड पण समोरच आहे,
सगळे तर झोपायलाच आम्ही इथं असणार फाटीवर, काय त्याची काळजी करू नका.
त्यामुळे काय अडचण नाही.
तुम्हाला सगळे अपडेट भेटेल. आणि किती जर पाऊस गेल्या टायमाचं मैदान पावसात झालं बघितलं तुम्ही, सगळ्या महाराष्ट्रानं बघितलं.
हो,
त्यामुळे पावसाचा ह्या फाटी विषय नाही आणि मैदान कॅन्सल व्हायचा काय विषय नाही. रीतसर आणि रास्त मैदान होणार.
नक्की 100% मित्रांनो, फक्त आपण बैलगाडी मालकांनी वेळेत सहकार्य करा, जेणेकरून लवकर लॉट निघतील आणि आयोजक कमिटीला सोपं पडेल. मुरला ड्रायव्हर आहेत पारगावचे, फेरच काढा आलेले आज, त्यांच्याकडून थोडं जाणून घेऊ. बैलगाडी क्षेत्रातले एक जुने नामवंत जॉकी आहेत, मैदानासंदर्भात सांगतील. आता त्यांनी फेर काढलेत, मैदान फाटी कशा किंवा नियोजन.
फाटी काय एक नंबर फाटी, फाटीचं काही अगदी उभा पावसाला तरी चालायचो काय. आणि महत्वाचं म्हणजे कुठल्या बैलावर एकर नाही, समान पळायचं बैलाशी चांगलं.
हा,
आणि महत्वाचं म्हणजे बैलगाड्याला दिवस चांगला आले ते आता.
बरोबर.
वशिली बाजी असलं काय राहिलं नाही, कॅमेऱ्याच्या कक्षेत असल्यामुळं सगळं काय असेल ते करेक्ट.
पहिल्या आणि ह्या काळात काय फरक वाटतोय? पहिल्या काळात आणि ह्या काळात काय फरक वाटतोय?
आता लय हुशार पोरं झाली, त्याच्यामुळे आम्हाला लय कळतं.
बर,
झालं तर एखादं सांगायला गेलं तर असं ना असं लय हे झालं. आणि संयम नाही, पहिलं का संयम नाही.
बरे का अनुभव आता संयम राहिला नाही.
आमच्या काळात गाडीने मार खाल्ला पटत दोन पटत जाऊ दे पुढल्या गाडीत बघू.
बरोबर.
आता निकाल देणारीच किती बी सांगितलं पण मान्यच करत नाही, माझीच लागली म्हणणार. असं असं चालू.
आता चालू चालू बद्दल काय सांगाल आता चोराडकरांच्या मैदानाबद्दल?
चोराकडे मैदानाचा विषय नाही, एक नंबरचे मैदान चाललेले बघतो मी, नाही मैदानात येत लाईव्हवर बघतो, पण एक नंबर मैदान होतील.
बर,
कुठं वशीला काय नाही, गावची गाडी आपला तपला काय नाही, पाहुणावर असलं काय नाही. मी वीज फौजीला म्हटलं जेवाय सुद्धा नाही म्हणली.
<laughs> बरोबर आहे की ओळख वशीला कायच नाही पाहिजे.
<laughs> काय असं काय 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 नाही. मी ती गाडी पळली.
ओळख वशीला लागले थोडा प्रॉब्लेम येतो मैदानात.
हा हो,
गाडी बरेच वर्ष
हो,
युवानांची गाडी मी 17-10 वर्ष पळवली एक निष्ठेनं. माझी जर गाडी आली तर मी यांची गाडी पळवायचो, माझ्या गाडी दुसरा ड्रायव्हर बसवायचो.
नक्की मित्रांनो, हे बघा, म्हणजे थोडक्यात उदाहरण सांगायचं म्हटलं तर बघा, पहिला काळ माणुसकी होती, हे पैशाकडे बघितलं जात नव्हतं आणि एखाद्याची गाडी आणायची तर एकनिष्ठपणे आणायची.
हो, निष्ठेनं.
म्हणजे थोडा एक अनुभवी माणूस. आता फेर काढायला ते आता बऱ्याच दिवसांना आम्ही पण त्यांना इथं चकडे बघितलं आता फेर काढताना, तर त्यांच्याकडून थोडं जाणून घेतलं. आपल्यासोबत आहेत युवराज भाऊ आहेत, एकंदरीत जाणून घेऊ कसं नियोजन आहे. प्रांशुल बाळाजी वाढदिवसानिमित्त आयोजन केलेलं आहे युवराज पहलवानांनी. एकंदरीत जाणून घेऊ कसं नियोजन आहे. काय सांगाल, कसं नियोजन आहे?
मैदान ही एक नंबर होणार.
बर.
वशिला असलं कुणाचं काय चालणार नाही.
गाडी कमी जास्त आली,
गाडी कमी जास्त येऊ द्या, कितीही येऊ द्या, कसंही येऊ द्या, आम्ही एक रुपया कमी देणार नाही. आणि तुम्ही पण कोणी घ्यायचा नाही. आणि तुम्ही म्हणजे म्हणाल बाबा ही गाड्या चिठ्ठ्या पडते ते आम्ही तिथं गेल्यावर चिठ्ठी घेऊ, असलं काय इथं एकही चिठ्ठी कोणाला मिळणार नाही. तुमचे तुम्ही गाड्या नोंद करा, तुमचं तुम्ही पळा.
म्हणजे कमिटीची पण चिठ्ठी नसणार.
कमिटीची चिठ्ठी नसणार आहे, तसलं काय नाही. तुमचं तुम्ही नोंदवा, तुमचं तुम्ही. आम्हाला आम्ही 500 गाडीच्या वर गाडीच घेणार नाही नोंद करून. आम्हाला बस नगूच. पावसामुळं आम्हाला मैदान फायनल 4 वाजता फायनल घ्यायचा आहे. आम्ही 500च्या वर गाडी नोंद कुणाची करून घेणारच नाही.
बघा मित्रांनो, लक्षात घ्या, पहिला मुद्दा आता ते युवराज पहलवान टाकला की कुठल्याही प्रकारे कमिटीची पावती नसणार आहे की बाबा उद्या मग जातो मैदानात कमिटीच्या 10-20 पावती असतील, एखादी पावती भेटेल, असं काय नाही.
तुमचं तुम्ही नोंद करा, तुमचं तुम्ही पळा.
ज्यांना 8 तारखेला पळाय त्यांनी स्वतःच्या पावत्या टाका, इथं कुठल्याही प्रकारे पावती भेटणार नाही यात त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे. गाडी कमी उद्या जास्त उद्या, जे बक्षीस आहेत ते त्यांनी सांगितले मागून घ्या हक्कानं. बैलगाडी मालकांना माझी जाता जाता पुन्हा एकदा विनंती राहील, आपण लवकरात लवकर ऑनलाईन नोंदणी करा आणि चोराडे ग्रामस्थ आयोजक कमिटीला सहकार्य करा. अशी मैदान होणं काळाची गरज आहे.
एक मिनिट.
आज या ठिकाणी ज्योतिर्लिंग यात्रानिमित्त आणि एका बाळाच्या वाढदिवसानिमित्त हे मैदान आयोजित केलेलं आहे आणि हे मैदान यशस्वीरित्या 8 तारखेला पार पाडावं यासाठी हे सर्व संयोजक मंडळी आपले तांबे साहेब इथं आलेले आहेत फाटी बघण्यासाठी. कारण कालच पाऊस मोठ्या प्रमाणात झालेला आहे. परवा सुद्धा 2 मैदानं झाली, अतिशय चांगल्या पद्धतीनं बैलगाड्या शौकीनांनी सहकार्य केलेलं आहे आणि या 8 तारखेच्या मैदानाला सुद्धा चांगलं सहकार्य मैदानाला करावं हीच सर्व गाडीवानांना विनंती करतो. आणि हे मैदान यशस्वीरित्या कुठलाही वशिला चालणार नाही आणि हे मैदान कैलासवासी भिवा गणपती पिसाळ यांच्या स्टडीवर होईल. आणि हे अतिशय मुरमाचं रान आहे, पाऊस किती आला तरी इथं फड हे होणारच आहे. गाड्या किती बी आल्या तरी मैदान ही यशस्वीरित्या पार पडणार आहे. कुठल्याही पद्धतीच्या अफवाला बळी पडू नका. आणि चोराडे सर्व ग्रामस्थांना आमचे जे पूर्वजन होते कैलासवासी भिवा गणपती पिसाळ, आत्माराम पैलवान असतील, सर्व जे काही गाड्या शौकीन या गावाचं नाव जे लौकिक झालेलं आहे महाराष्ट्रामध्ये, हे नाव असंच आमचे युवराज पैलवान आहेत, अभिजित फौजी आहे, आत्ताचे जे गाड्या चालक मालक आहेत, आमचे चेअरमन आहेत बापू शेठ पिसाळ आहेत, या सर्वांनी हे जे नाव अजून चोराडे गावचं जगाच्या पटलावरती न्यायचं काम चालू आहे. त्यांना सर्व या गावाचा, सर्व ग्रामस्थाचा पाठिंबा आहे आणि आपणही सर्व गाड्या शौकीन चालक मालकांनी एक आदत एक मैदान ही यशस्वीरित्या पाडावं अशीच सर्व गाड्या बैलगाड्या चालक मालक सर्वांना विनंती करतो आणि सर्वांनी याचा लाभ घ्यावा अशी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.
तर काय सांगाल 8 तारखेच्या मैदानाबद्दल, काय सांगाल बैलगाडी मालकांना?
नाही, आता सुहासदादा बोलले त्या पद्धतीने सगळं मैदान यशस्वी पार पडणार.
काय ओळख वशिला पाहुणा रावळा?
काय काय नाही, ओळख वशिला इथं पहिल्या पूर्वीपासूनच काय इथं म्हणजे या गावच्या नगरीत काय चालतच नाही, वळणच नाही.
आता तर कॅमेरेच लागलेत सगळे.
आणि आता पूर्वी काय कॅमेरा नव्हतं, आता चालूला कॅमेरा आले आहेत.
बरोबर.
आणि कोणीतरी मोबाईलवर येतं आणि ही बघा माझी गाडी ताशी सुटली, त्याचा पाऊल मागं आहे, मोहर आहे. ही सगळं जी गावानं जी ज्या पद्धतीनं कॅमेरा किंवा तुमची मागली सुट्टी मेकर बेकर ती जी अशा पद्धतीने सगळी सिस्टीम ठेवली आहे त्या पद्धतीनं सगळं का व्यवस्थित चाललं जाणार आहे. आणि कुणी काय असं मध्ये आधी कुणी काय म्हणू नये की बाबा ही अशी गाडी झाली आणि ती तशी झाली, सगळं कॅमेऱ्यात दिसतंय आपणाला, सगळं जग बघतंय.
दिसतंय, बरोबर.
त्यामुळे कुणी असं काय ह्या चाकोरी येऊन कुणी असा एखादा प्रश्न विचारू नये, असं स्वच्छ माझं मत आहे.
नक्कीच. तर मित्रांनो, जाता आता माझी पुन्हा एकदा विनंती, ऑनलाईन नोंदणी सुरू झाली आहे चोराडे आदत बैल मैदानची. लवकरात लवकर ऑनलाईन नोंदणी करून ग्रामस्थ मंडळ, आयोजक कमिटी चोराडे यांना सहकार्य करा. एवढं बोलतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय. बाळूमामांच्या नावाने सांग भले.
चांग भले.